सुखेचे आणि वरचील देहाचे वसळी फोडून आहात अहंकाराचे रज झाडून शुद्ध पात्र निवडून आपण आपण मिळवी. मी काय करतो म्हणाले, माझा जो मनुष्य आहे त्या माणसाला देहात ती कोणतीही साकड पडत नाही. आता माझं कसं होईल असं कधी त्या माझ्या माणसाला मी वाटूच देत नाही म्हणाले, कधीच घडत नाही. कारण त्याला त्याचं सगळं मी आपल्याकडे त्याला बरोबर माझ्याकडे सहज घेऊन जातो असं भगवंत म्हणणे. मी आपुलिया ते आपुलीकडे, म्हणजे तो माझाच आहे, त्याला माझ्याकडे मी सुखीचे आणि सहज घेऊन येत होतो. म्हणजे इतर याचा अर्थ तात्पर्य अर्थ असा आहे की मृत्यूसमयी होणाऱ्या इतर कुठल्याही यातना तर होतच नाहीत, ते तर सोडूनच द्या. पण नंतरचाही जो प्रवास आहे, मृत्यूनंतरचा जो प्रवास जो गरुड पुराणात सांगितलेला असा लांब वैतरणी नदी वगैरे अमुक अमुक, हे काही होत नाही भक्ताला. तो सरळ जातो, त्याला ते वैतरणी नदी लागत नाही, म्हणजे कोणी लागत नाही, म्हणजे कर्म नदी लागत नाही, काही लागत नाही. ते सगळं ते ते सगळं आत्ता आपल्यासारख्या जीवात्म्यांना थोडंफार पुण्य पाप करणाऱ्या लोकांनाच आहे, याचा ते स्थितीच नसते. हा याचा सहजपणे याचा प्रवास होतो. पण याला याचा दुसरा अर्थ यमाच्या पाशातही हा अडकत नाही. दुसरा अर्थ, याला मृत्यू जरी झाला तरी यम ओढत नाही, तो सहजपणे भगवंत भक्ताकडे जातो. आपुले जे आपले ते आपलीकडे, आपण आपुली मी सुखीचे आणि याचा अर्थ मी स्वतः आणतो असाही होतो, किंवा दुसरा असाही होऊ शकतो की तो सहज माझ्याकडे येतो. म्हणजे यमाचा पाश टाकून आणण्यामध्ये यातना आहे. तात्पर्य काय सांगायचं, तो यातना त्याला मिळत नाही. जसं काशीमध्ये मृत्यू, काशी मरणात मुक्ती असा एक नियम आहे. काशी मरणात मुक्ती, काशीत जर मनुष्य गेला तर मुक्ती होते, शंभर टक्के मुक्ती होते. पण त्यातही काशीत काय आहे, केदार खंडात जर गेला, केदार खंड म्हणजे हा जो हरिश्चंद्र घाट वगैरे जो भाग आहे, तो केदार केदारेश्वराचं जे लिंग आहे त्या भागात जर तिथं जर तो गेला, एरवी सामान्य माणूस जर गेला तर त्याला भैरवी यातना होतात काशीमध्ये. काशीचे तीन स्थळं मुख्य आहेत, त्यातला केदारखंड एक भाग आहे. त्रिकंटक काशी आहे, तीन कंटकावरती काशी बसलेली आहे. त्याच्यातला केदारखंडात जर गेलं तर त्याला भैरवी यातना सुद्धा होत नाही. हा त्या केदार घाटाचा खंडाचा काय म्हणतात त्याला विशेष आहे. इतरत्र मात्र भैरव यातना देतो. इतर दोन ठिकाणी काशी तर आत्ता काशी खूप वाढली आहे ना, काशीत कुठेही मरून नाही चालत. म्हणजे मी काशीत गेलो म्हणून असं नाही चालणार, ते काशीत एक ठराविक ते मुख्य काही काही गोष्टी सांगितलेल्या आहेत, एरिया ठरलेला आहे. त्या एरियामध्ये केदार घाटात जर तुम जर तो प्राणी गेला तर त्याला भैरव यातना होत नाही.
पण केदार घाटाशिवाय इतर तर दुसरीकडे जर गेला तर मुक्ती मिळते हा भाग सोडून दे, पण त्याला भैरव यातना देतो, म्हणून भैरवी यातना होतात असं ते काशीबद्दल म्हटलेलं आहे. आता जो मी काल सांगितलं म्हणून कृष्णबोधाश्रम स्वामींचं परवाच्या दिवशी उदाहरण दिलं की कृष्णबोधाश्रम स्वामींचा मृत्यू ची वेळ आल्यानंतर करपात्रीजी म्हणाले की तुम्ही आता काशीला चला. ते होते दिल्लीमध्ये, दिल्लीतून काशीला चला असं म्हणाले. कशासाठी? तर काशीत तुमच्यासारख्यांचं ते काशीत पडला पाहिजे मोक्षाच्या ठिकाणी. माझ्याकडे एक असं अन्वय उदाहरण आहे आणि एक व्यतिरेक उदाहरण आहे, तुम्हाला दोन्ही उदाहरण देतो मी तुम्हाला काशीचे. तर हे हे जे अन्वय उदाहरण ते की तर त्यावेळेस कृष्णबोधाश्रम काय म्हणाले की मी नित्य ब्रह्मस्थित आहे, त्यामुळे मग मला काशीमध्ये पडलो काय आणि दिल्लीत पडलो काय मला काही फरक नाही पडत. माझी स्थिती ब्रह्ममय असल्यामुळं सर्वांगलविध ब्रह्म अशी ज्याची बुद्धी झालेली आहे त्याला काशी आणि दिल्ली सारखी म्हणाले. तर त्यांची ती स्थिती पण शेवटी करपात्रीजी पण म्हणाले ठीक आहे तुम्हाला इथंच देह सोडा. मग ते देह सोडताना सुद्धा त्यांना विचारलं करपात्री कसं आहे, तर त्यांनी मी ब्रह्मास्थित आहे, आणि मग त्यांनी देह सोडला. तर अशा माणसाने काशीत गेला म्हणजे असा जो माणूस जातो म्हणजे ही स्थिती मी नित्य ब्रह्मास्थित आहे अशी जी स्थिती आहे, न देहा हा वगैरे असं वाटलं पाहिजे, न तातो न मातो मग जे वर्णन आहे की नाही, हस्तामलकांचं वर्णन केलं की कोण आहे तू बोल, हस्तामलकांनी सांगितलं की मग न तात हा न माता न बंधू वगैरे सांगितलं, न देहा न ब्राह्मण हा, मी ब्राह्मण नाही, मी क्षुद्र नाही, वैश्य नाही, कोणी नाही, मी देह पण नाही, मी बुद्धी नाही वगैरे वगैरे. तर हे सगळं जे जे सांगितलं अशी ज्याची बुद्धी स्थिर असते मग असा माणूस कोण, असा मनुष्य हा या ठिकाणी नित्ययुक्त अभि शब्दाने अभिप्रेत आहे. ज्ञान मार्गाच्या दृष्टीनं, भक्ती मार्गाच्या दृष्टीनं विचार जर केला तर तो सतत फक्त नामस्मरण फक्त जाणतो, बाकी काही जाणत नाही. एक गृहीत धरा, त्याला बाकी ज्ञान काही झालेलं नाहीये. तरी सुद्धा असाही माणसं इथं अभिप्रेत आहे की तो मनुष्य मृत्यूच्या समयी जर गेला तर काय होईल, तर त्याला भगवंत म्हणाले मी माझ्याकडे घेऊन येतो, सुखेची आणि त्याला सुखानं माझ्याकडे घेऊन येतो. आता काशीमध्ये मुक्तीचं मी दुसरं एक उदाहरण तुम्हाला सांगतो की मदन मोहन मालवीय होते ना, त्यांनी काशी हिंदू विश्वविद्यालयाची स्थापना केली. पंडितजी होते महामना, त्यांचा त्यांना एक विशेष विशेषण आहे त्यांचं महामना, त्यांना दुसरं काही म्हणत नाही. काशीतले लोक जर म्हणले तर महामना जे असे बोलतील असं म्हणायचे. म्हणजे जर लोकमान्य बोल आपण टिळकांना लोकमान्य म्हणतो, टिळक म्हणत बसत नाही आपण, लोकमान्यांनी असं सांगितलं तसं ते महामना. तर त्यांचं एक हे होतं, त्यांच्या मृत्यूच्या वेळेस करपात्रीजींनी सांगितलं होतं, ते त्यांना हॉस्पिटलमध्ये ऍडमिट केलं. आणि काशी हिंदू विश्वविद्यालयाचा जो परिसर आहे तो या क्षेत्रात येत नाही, कोणत्या केदारनाथ की नाही कोणत्याच म्हणजे काशीच्या क्षेत्रात येत नाही की जिथं गेल्यानंतर मृत्यूला जाय म्हणजे मोक्षाला जाईल, मोक्षाच्या दृष्टीने क्षेत्रात येत नाही तो तिथं काशीला तो.
मोक्षाच्या क्षेत्रात येत नाही.
म्हणून सगळ्यांनी हे केली होती त्यांना विनंती की आता तुमचं हे जवळच आलेलं आहे, त्यांनाही लक्षात आलंच होतं की की तिकडे जाऊत आपण. तर ते म्हणले नाही नाही म्हणले. ते का नाही म्हणले, ते म्हणले मी काशी विश्वविद्यालय स्थापन केलं बनारसीचं, यातून मला पाहिजे तशी माणसं निर्माण झाली नाही, सगळे नास्तिक निर्माण झाले. म्हणजे सुरुवातीला सगळे कम्युनिस्ट निर्माण झाले होते त्यांचे तिथे. काशी हिंदू विश्वविद्यालयाची जी परिणती झाली म्हणजे चांगलं करायला गेलो मी आणि परिणती झाली, ते सुधरवायसाठी मला पुन्हा एकदा यायचे म्हणले, पण मोक्ष नाही नको म्हणले मला, म्हणून मी जाणार नाही म्हणले तिथं. आणि त्यांनी तिथंच देह ठेवला काशी मी त्या ह्याच्यातच. त्यांचं ते घर वगैरे आहे काशी हिंदू विश्वविद्यालयामध्ये, घर वगैरे आहे, ते दाखवतात सगळं घर वगैरे. तर एक हे हे व्यतिरेक उदाहरण आहे, <laughs> कळलं का? हे व्यतिरेक ते अन्वय. तर काही जणांची अशी बुद्धी असते, काही जणांची तशी बुद्धी असते, तो सोडून द्या. मृत्यूसमयी यातना होतात या खरा आहे. ही कोणाला होतात? ज्याची बुद्धी देहबुद्धी आहे त्याला होतात. पण भगवत बुद्धी असलेल्या माणसाला होत नाही, हा त्याचा तात्पर्य अर्थ आहे या सगळ्या ओवीचा. म्हणून भगवंत ते सांगताना सांगतात की मी सहज त्याला माझ्याकडे घेऊन येतो. आणि दुसरं काय आहे, देहाचा जो बाजार आहे किंवा देवाचा देहाचा जो खेळ आहे तो सुद्धा त्यावेळेस त्याची देहबुद्धी सुटते असं त्यांना सांगायचे. वाचील वरचील देहाची गवसणी फेडून, वरवर जी देहाची गवसणी आहे म्हणजे देहाची जी स्थिती आहे ती सोडून देऊन देहाचा खेळ बाजूला करून, आणि आहात अहंकाराचे रज झाडूनी, आणि व्यर्थ असलेला जो अहंकार आहे ती धूळ झाडून करून शुद्ध वासना निवडून आपण पा मिळवी, मी त्या भक्ताला शुद्ध वासना करून आपल्यामध्ये मिळवितो, असा या ओवीचा अर्थ आहे. याचा अर्थ काय म्हणजे हे झालं बरोबर. याचा अर्थ असा की त्या भक्ताचा मृत्यूच्या समय काय काय स्थिती असते ते वर्णन केलं त्यांनी. देहाचा त्याचा संबंध नसतो, देहाचा संबंध नसतो, ज्यामुळं यातना होते. हा, देहाच्या पातळीवर होणारे काही रोग वगैरे असतील तर ते होतील, हे पण लक्षात घ्या. असा अर्थ अजिबात नाही की देहाच्या पातळीवर त्याला काही होत नाही. काही लोकांचा हा एक मोठा भ्रम आहे की जीवनमुक्ताला भ्रम प्रारब्ध नसतं मग त्याला काय होतं, असं नसतं. जीवनमुक्ताचं सुद्धा अविद्यालेशानं सगळे देह चालत असल्यामुळं त्याला व्हायचं ते होतच. काय काही एखाद्याचा जर प्रारब्ध असेल, कर्करोगाचा असेल तर कर्करोग होईल काय, किंवा प्रारब्ध नसेल तर होणार नाही, असं दोन्ही आहे. जे काय व्हायचंय त्याच्या त्याला यातना होतात का, तर देहाच्या पातळीवर होतात, हे त्याचं उत्तर आहे.
त्याच्या यातना देहाच्या पातळीवर होतात. म्हणजे किती भगवत भक्त असू द्या किंवा कितीही जीवनमुक्त असू द्या, देहाच्या पातळीवर त्याला त्याच्या यातना होतात, हे लक्षात घ्या. त्या पण काय होतं की देहाच्या पातळीवर जरी त्याला त्याच्या यातना होत असल्या तर त्याचा आणि देहाचा संबंध तुटलेला असतो, म्हणून तो यातना माझ्या तो समजत नाही. अहंकाराचे आहा अहंकाराचे रजधारण, म्हणजे अहंकाराचा जो संबंध आहे, अहंकार, मी देह, मी बुद्धी, मी मन, हे जो काही आहे या सगळ्यांपेक्षा तो वेगळा असल्यामुळं त्याचा देहाच्या पातळीवर ते काही सुख दुःख जे काय असेल ते दुःख यातना ते सगळ्या सुटतात. अहंकार त्याचा सुटतो. अहंकार सुटला की ममत्व गेलं. अहम हे जे आहे, मम हे काय आहे, अहमची षष्ठी आहे. व्याकरणाच्या भाषेत बोलतो मी तुम्हाला. व्याकरणाच्या भाषेत अहम हे प्रथम आहे आणि मम ही षष्ठी आहे. सात विभक्ती असतात ना, त्यात संबंध सांगणारी जी विभक्ती तिचं नाव आहे षष्ठी, चाचीची षष्ठी. हा, पहिली प्रथमा असते ती करता आणि षष्ठी जी असते ती संबंध सांगतात. तर प्रथमा जर नसेल तर षष्ठी येईल कुठून? अहंकारच जर राहिला नाही, मीच भावना राहिली नाही मी, तर मम म्हणजे माझी भावना, माझं हे कुठे येईल? मी संपून टाकल्या जातात. भगवंत काय आणि त्याला शुद्ध वासना देऊन, शुद्ध वासना निवडून आपण पा मिळवे, म्हणजे शुद्ध वासना घेऊन त्याला मी माझ्यामध्ये मिळवतो. हम्म मृत्यू समय काय काय होतं, भगवंत कृपा कशी करतो भगवंतावर, हे भगवंताचं वर्णन आहे. आणि भक्ता तरी देही विशेष एक बंकिता ठाव नाही, म्हणून अवेरकारिता काही वियोगो ऐसा न वाटे. आणि भक्ताचं त्या देहामध्ये फार विशेष राहत नाही त्या सर्व गोष्टीमुळं. त्यामुळे काही गोष्टी त्याच्या मागे पुढे जरी झाल्या तरी त्यालाही त्याचं काही वाटत नाही. भक्ताच्या पातळीवर काही म्हणजे देहाचे बंधन राहत नसल्यामुळं, बंधन देहाचं बंधन त्याला राहत नसल्यामुळं देहाबद्दलचा अहंकार नाही, देहाबद्दलचं ममत्व नाही, म्हणून देहाचं बंधन नाही. जसं गाढ सुषुप्ती अवस्थेमध्ये आपल्याला आपल्या देहाचं बंधन नसतं, जाणीवही नसते देहाची आपल्याला. आपल्या काय होतंय आपल्या देहाचं, झोपेमध्ये आपण देहाचं चिंतन करतो का? करत होते का? कारण आपला अहमच नसतो त्यावेळेस, मीची जाणीव नसते. गाढ म्हणजे आपल्याला होत नाही ती निरंतर ती अविद्यावृत्ती असते, तो भाग सोडून द्या, पण आपल्याला अहमची जाणीव होत नाही, मीची नाही, माझी नाही, मी जाणणार नाही असं कळत नाही, मला काही ज्ञान होतं असं कळत नाही, मी काही पाहतो असं कळत नाही. हे हे ज्यावेळेस होतं, मी पाहतो, मी काही पाहतो, मला होतं, तेव्हा तुम्ही झोपलेले नसता. एक तर तुम्ही जागृत असता, नाहीतर स्वप्नामध्ये असता. पण गाढ झोप ज्याला म्हणतो आपण, निद्र सुषुप्ती अवस्था ज्याला म्हणतो, सुषुप्ती अवस्थेमध्ये काय असतं, देहाबद्दल अजिबात अभिमान नसतो, प्रमातृत्व नसल्यामुळं प्रमाणांची प्रवृत्ती नसते.
देहादिकांच्या ठिकाणी अहम मम मम अभिमान रहित तो असतो त्या ठिकाणी. म्हणून पुष्कळ वेळा दोन चार वेळा मारलं तरी माणसं उठत नाहीत की नाही, जोरात हाणलं तरी उठत नाहीत की नाही, कधी कधी चिमटा काढला तरी लवकर उठत नाहीत, कारण त्यांना जाणीवच नसते, जाणीव नसते. जाणीव का नसते तर त्याचं कारण आपण पूर्णपणे ब्रह्मामध्ये लीन झालेलो असतो. वेदांताच्या दृष्टीने जर विचार केला तर आपला लय झालेला असतो, लयच झालेला असतो. स्वाप म्हणजे स्वमध्ये आपण लीन होतो. छांदोग्य उपनिषदानुसार झोपेचं जे वर्णन त्यांनी केलं, सुषुप्त अवस्थेमध्ये काय होतं की इंद्रिय हे सगळे प्राणामध्ये लीन होतात, प्राण जे आहे ते अंतःकरणात लीन होतात आणि अंतःकरण जे आहे ते आत्म्यामध्ये लीन होऊन आत्मा जो आहे तो ब्रह्मामध्ये लीन होतो. त्यामुळे काहीच नसतं, बुद्धी नसते, काय नसतं, फक्त देह पडलेला असतो. एक प्रकारे तेवढ्या वेळावस्थेमध्ये तुम्ही मेलेले असता. <laughs> खरं उत्तर उत्तर जर केलं तर मृत्यूच असं त्यांनी नित्य प्रलय असं म्हटलंय. वेदांतात जे चार प्रलय आहेत त्यातला हा नित्य प्रलय सुषुप्ती अवस्था,
श्वासोश्वास असतो
तो तुम्हाला भ्रम वाटतो, <laughs> समोरच्याला वाटतंय भ्रम आहे, त्याचा श्वासोश्वासही चालू नसतो. तर श्वासोश्वास किती प्रेरणा चालेल, प्राणच नसतो ना.
नाही, जिवंत राहील नसतं ना.
हा
श्वासोश्वास जर बंद झाला असता तर गाढ झोपेमध्ये जिवंत राहील नसतात.
हम्म हम्म
कारण कसं आहे, हा नियम आहे, प्राणवायू जर नसेल.
ते तुमचं असेल, ते तुमचा, आमचा नियम नाही, कळलं का? ते तुमचा काही नियम असू द्या,
तर मग हलती ना छाती अशी खालीवर होती छाती.
ते तुम्हाला भ्रम दिसतो, तो दुसऱ्या माणसाला दिसतो तो श्वासोश्वास.
आपल्याला स्वतःला
श्वासोश्वास होतोय आणि छाती हलते वगैरे जे काय आहे, धडधड करतं वगैरे जे काय, हे सगळं जे होतं ते तुम्हाला जाणवतं, ज्याला जाणवायचं त्याला जाणवत नाही, दुसऱ्याला तो भ्रम आहे,
त्याला स्वतःला काही
त्याला काय त्याला काय माहिती. दुसऱ्याला जो दिसतो की हा श्वासोश्वास घ्यायला लागला काय नाही, तो भ्रम आहे.
कोमातच येतो, कोमात जातो माणूस.
नाही, कोमात ही अर्धमूर्छावस्था आहे. कोमा वेगळा, अर्धमूर्छावस्था आहे. सुषुप्तीमध्ये फरक आहे, मूर्छावस्था फरक आहे. मूर्छा मूर्छा जी आहे ती हे नाही आहे, अवस्था नाही आहे, तो विकार आहे आणि ही अवस्था आहे. म्हणजे जाग्रत स्वप्न सुषुप्ती अवस्था आहे. सुषुप्ती अवस्थेचं वर्णन काय केलं वेदांतामध्ये, तर त्याचं कारण दोन आहे. सुषुप्ती अवस्थेमध्ये वर्णन करण्याचं कारण की तुम्हाला मोक्षाच्या अनुभवासाठी ते दृष्टांत. स्वप्नावस्थेचं वर्णन आहे, जागृत अवस्थेचं वर्णन आहे, सुषुप्ती अवस्थेचं वर्णन आहे. तर मोक्षाचा दृष्टांत समजून देण्यासाठी सुषुप्ती अवस्थेचं वर्णन आहे. आणि त्यावेळेस फक्त म्हणतो मृत्यू होत नाही त्याचा, मरत नाही, मरण वेगळं, मरणामध्ये देहातून प्राण बाहेर गेले पाहिजे. इथं आम्ही प्राण देहात गे, गेले असं म्हणत नाही आम्ही, आम्ही ते आत्म्यामध्ये लीन झाले असं म्हणतो. आत्मव्यापक आहे तो, देहात आहे देहाच्या बाहेर पण आहे. त्यामुळे लीन होण्यासाठी त्यांना बाहेर यायची गरज नाही. पंचप्राण बाहेर येतात तेव्हा मनुष्य मरतो. इथं पंचप्राण बाहेर येत नाही, लीन होतात. आणि या माणसाची जी कुपी आहे ती एक संस्कार रूपानं ती त्याच्यात लीन होते. म्हणून अविद्या असतेच ना, म्हणून जर ते दुसऱ्या दिवशी पुन्हा तो जागी झाल्यानंतर त्याला सगळं मागचं आठवतं. तुझं मेल्यापेक्षा हे प्रश्न विचारायला पाहिजे खरं म्हणजे, मागचं त्याला कसं आठवतं?
तुम्ही त्याला त्याला स्मरण कसं काय करतो?
हा
आज समजा लीन झाला, दुसऱ्या दिवशी त्याला सगळ्या गोष्टीचं त्याला स्मरण राहतं,
हा अविद्या असतेच ना, अविद्या कुठे गेली त्याची? तो उपाधी सह लीन होतो, त्याची उपाधी कुठे नष्ट झाली? उपाधी सह लीन होतो म्हणून ती उपाधी असते. म्हणून जसं ते पुन्हा बकेटातलं मी जे उदाहरण देतो देतो की बकेटामध्ये जर तुम्ही दोन तीन तांबे भरून ठेवले तर वरवर पाहता ते सगळे तांबे आपले काय म्हणतात त्याला, ते सगळं एक दिसतं. पण एक तांब्या उचललं की बरोबर तेवढंच पाणी येतं की नाही, तांब्यातलं पाणी वेगळं करता येतं की नाही. बकेट भरलं आहे आणि तीच तांबे त्या बकेटात भरून ठेवले तर ते उपाधी असूनही ते सगळे तांब पाणी एकही केली त्यावेळेस, आणि वेगळे केले की वेगळे, तसं होतं. तसं सगळ्या जीवात्मा रोज रात्री जे झोपतात ते सगळे जीवात्मा, मग किडा मुंगी असेल, मनुष्य असेल, राक्षस असेल, देव असेल, कोण असेल, जेवढे जीव आहे ते सगळे सुषुप्ती अवस्थेमध्ये दररोजच्या दररोज असंच ब्रह्मामध्ये लीन होतात. पण दुसऱ्या दिवशी पुन्हा त्यांचं कर्म जागृत ज्यावेळेस होईल त्या त्या त्याच्या त्याच्या प्रादुर्भावानुसार त्याला त्याला जाग येते, म्हणून त्या जागेनुसार मग त्याला नाही म्हणतो काय म्हणतात त्याला, त्याचा मग ते त्याचा तो त्याचा तो देह म्हणजे संस्कार बाजूला आला नाही, अविद्या सगळं जे तो बाजूला झाला की त्याचं त्याला सगळं आठवतं, आपण काल काय केलं, उद्या काय केलं, ते उद्या उद्या उद्याचे काय करायचं हे काम त्यानं ठरवलेलं असतं ते त्याला आठवतं, कालचंही काम त्याला आठवतं. त्याचं कारण ते संस्कार राहतात, हे होत नाही, पूर्ण नष्ट होत नाही, पूर्ण लीन होत नाही, अविद्या नष्ट होत नाही.
अविद्या नष्ट होत
अविद्या नष्ट झाली तर मग काय मुक्तीच झाला की, पण तो जवळपास मुक्तीच्या गेलेला असतो रोज. का तिथं अहं नाही मम नाही, त्यामुळे देहाभिमान नाही, देहाभिमान नाही म्हणून सुख नाही दुःख नाही, असं दोन्ही असतं. सुखाचा अनुभव येतो शांततेचा, पण तुम्ही अनुभव घेतो हे पण ते कळत नाही ना. पण एक त्या एका प्रकारे तसं नसतंच काही,
नाही. पाप पुण्याचा काही फार नाही.
काहीच नाही.
सगळ्याला जे आहे समजा आहार निद्रा भय जर समज त्याला जे समजा दुष्कृत्य करत असला त्यालाही गाढ झोप लागते आणि संत महात्मा आहे त्यालाही गाढ
लागू दे ना, लागू दे मग त्यांना काय.
प्रत्येक जण
प्रत्येक जीवाला जी अवस्था आहे त्याचा पाप पुण्याचा काय संबंध आहे? असं कुठं म्हटलंय त्यांनी की संत महात्मा फक्त तिथं जातो असं नाही म्हटलंय. जीवात्मा जातो म्हणून सांगितलं. जीवात्मा जातो म्हणजे त्यात माणसं कुठं आले? क्रूर व्याघ्रासारखे प्राणी सुद्धा आलेच की.
जीवात्मा
जीवात्मा म्हणायला सगळे झाले की ते सुख दुःख वगैरे काही संबंध नाही, काही संबंध नाही. हा, एखाद्याच्या नशिबातच जर नसेल सुखाचं निद्रेचं सुख, मग त्याला झोप लागत नाही, मग त्याचा निद्रा नाश होतो, तो त्याला ते वेळा रोग जोडतो, तो भाग सोडून द्या. सुखात तशी झोप लागण्यासाठी, गाढ झोप लागणं ज्याला म्हणतात सुषुप्त अवस्था, याच्यासाठी पाप पुण्य काय असेल ते लागतं. पण पाप केलेला माणूस झोपतच नाही असंही काही नाही. ज्याची मानसिकता खूप पक्की खंबीर झालेली असते, किती पाप केले त्याला काय वाटत नाही. नवीन माणसाला ते थोडंफार वाटतं. ते कसं असतं, ते पाप करताना सुरुवातीला माणसाचं मन खातं, एकदा गेलं दोनदा तीनदा गेलं की मग त्याला नंतर त्याला काय वाटत नाही, असं सवय लागते त्याच्या मनाला, मग ते त्याला काय वाटत नाही, मग ते झाड गाढ झोपतं ते.
सवय लागली.
<laughs> त्याला काय वाटत ते निर्णय असतं, तिथं काही विषय नाही.
निर्णय
अनेस्थेशिया आणि सुषुप्ती आहे का?
नाही, ती मूर्छाच असल्यासारखी, ती कृत्रिम आहे, तुम्हाला जाणीव न होऊ देणे. अनस्थेशियाचा कशाला, तुमचे पेन किलर काय आहे? तुम्हाला सगळं चांगलं, तुमचं सगळं चांगलं चालू ठेवून फक्त तुम्हाला त्या दुखण्याची जाणीव होऊ देत नाही. दुखत नाही असं नाही, त्यावेळेस ते डोकं दुखतं, डोकं थांबत नसतं.
त्याचा परिणाम गेल्यावर जाणीव होते.
त्यांच्या गोळ्या हा परिणाम गेली की पुन्हा जाणीव होते, पुन्हा पुढे जाणीव होतेच.
परिणाम गेल्यावर एक दीड तास पुन्हा जाणीव होते.
हो, ते सुषुप्ती नाही. तीन प्रकारचे अवस्था, अर्धे मूर्ध मुग्धेर्ध संपत्ती असं ब्रह्मसूत्र आहे. मूर्छा म्हणजे तुम्ही ज्याला कोमा म्हणता, मूर्छावस्था, ती काही जण अर्ध संपत्ती आहे, अर्धावस्था आहे असं मानतात काही जण. काही जण म्हणतात ते अर्ध मृत्यूच मानतात, त्याला अर्ध मृत्यू मानतात, अवस्था मानत नाही. वेदांत दृष्ट्या ती अवस्था नाही. अवस्था तीन, जागृत, स्वप्न आणि सुषुप्ती. चौथी अवस्था तुरीय अवस्था म्हणजे मोक्षच असं. म्हणून भक्ताचं काय होतं की त्या देहावर विशेष प्रेम नसल्यामुळं त्या भक्ता म्हणून अवहेल करिता काही वियोग ऐसार वाटे, त्यामुळे ते देह सोडताना त्याला देहाचा वियोग झाला असं वाटत सुद्धा नाही त्या माणसाला. त्या भक्ताला जो महात्मा आहे त्या महात्मा देह सोडताना या देहाचं हे पण वाटत नाही, त्याला महात्मा म्हणतात. म्हणून त्यांनी त्यांनी सांगितलं मी स्वतः हे करतो. ऐसे जे नित्ययुक्त तयासे सुलभ मी सत सतत, म्हणून देहांत निश्चित मीची होती. ते नित्ययुक्त आहेत, त्यांना मी नेहमी सुलभ आहे. तो देहांताच्या शेवटी ते मीच होता एवढं मात्र निश्चित. ओम स्वस्ति. अवधूत चिंतन श्री गुरुदेव.